मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड तालुक्यातील राहुड घाटामध्ये अपघाताची संख्या जी तर ती वाढलेली आहे. त्याला कारण असं आहे की आपण आता या ठिकाणी राहुड घाटामध्ये आहोत. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने गॅस टँकरचा अपघात झाल्यानंतर या ठिकाणी जे तर ते गतिरोधक बसवलेले आहेत. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे रिफ्लेक्टर असेल किंवा सूचना फलक हे लावलेले नसल्यामुळे या ठिकाणी अपघाताची संख्या जी तर ती वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं कुठंतरी यामध्ये जखमी होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर गाड्यांची नुकसान होते. तर त्याच्यामुळे राहुड घाटातील जे काही ग्रामस्थ आहेत ते आणि प्रहार जनशक्ती पक्ष जे आहे तर ते आता आक्रमक झालेलं आहेत आणि त्यांनी थेट आता सार्वजनिक बांधकाम विभागाला इशारा दिलेला आहे की या ठिकाणी सूचना फलक आणि रिफ्लेक्टर जे तर ते या ठिकाणी आपण दिलेल्या मुदतीमध्ये बसवावे, अन्यथा या ठिकाणी जे तर ते ग्रामस्थांना आणि वाहनधारकांना सोबत घेऊन मोठा जे तर तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल आणि या ठिकाणी होणाऱ्या अपघाताची जे यामध्ये कोणाचा मृत्यू झाला तर याची जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागावर राहील असं या ठिकाणी त्यांनी थेट इशारा दिलेला आहे. त्याच्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभाग प्रहार जनशक्ती पक्षाच्या इशाऱ्याकडे कसं पाहतं तर ह्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Umesh Parik, TV9 Marathi, Chandwad, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.